छत्रपती शिवाजी महाराज की जय! श्रीराम जय! शिवाजी जय! शिवाजी! आज येथे समस्त हिंदू समाजाचे सर्व कार्यकर्ते, समाजसेवक आणि मिलिंददादाच्या नेतृत्वात हा मोर्चा काढला. मिलिंददादाचे सर्व सहकारी आपण इथं उपस्थित आहात. तुम्ही बघितलं असाल, महाराष्ट्रात अनेक घटना घडल्या, महिलांवरचे अत्याचार असतील, इतर सर्व समस्या. या वाडा तालुक्यातली सर्वात मोठी म्हणजे रस्त्याची समस्या असेल, तसेच अनेक धर्मांच्या धर्मांतर करायचे आहे, इतर समाजाच्या लोकांनी आपल्या लोकांना जबरदस्तीने धर्मांतर करायला लावलंय. या बाबतीत खरं तर मिलिंददादा आणि त्याच्या सर्व सहकाऱ्यांनी जो मोर्चा आयोजित केला, मी सर्वप्रथम त्यांना धन्यवाद देतो की कुठेतरी या विषयाला वाचा फोडली पाहिजे, कारण अनेक संघटना, अनेक पक्ष, अनेक लोक इथं काम करतात. मीही कुठल्या तरी संघटनेचा पदाधिकारी आहे, पण सर्वप्रथम मी हिंदू आहे हे सर्वांना समजलं पाहिजे. हिंदू समाजासाठी आपण एकत्र आलो पाहिजे. हे खरं तर सर्व सर्व राजकीय पुढाऱ्यांना, राजकीय नेत्यांना, येथील लोकप्रतिनिधींना समजलं पाहिजे. आपण पहिले या समाजाचं काही देणं लागतो. या समाजाचा एक हिंदू नागरिक म्हणून आपण काम करत असताना या समाजासाठी आपण काय केलं पाहिजे हे खरं तर या लोकप्रतिनिधींना समजलं पाहिजे. विविध क्षेत्रात काम करत असताना फक्त राजकीय पोली भाजण्याचं काम करू नये, तर समाजावर होत असलेल्या अन्याचार, अत्याचार आणि महिला भगिनीवर असलेल्या अन्यायाविरोधात सातत्याने आवाज उठवणे खरं तर गरजेचे आहे. एका बाजूने पोलीस काम करत असतील, इतर विभाग काम करतो, पण सातत्याने जर महिलांवर जर अन्याय होत असतील तर या अन्याय फक्त आणि अत्याचार आपण उघड्या डोळ्याने सहन करायचे का? याला वाचा कोणी फोडायची? तर या मिलिंददादाच्या सर्व कार्यकर्त्यांनी आणि यांनी जी वाचा फोडली याला खरं तर माझ्या स्वाभिमानी संघटनेचा जाहीर पाठिंबा आहे, हे मी सर्वप्रथम घोषित करतो. आपण या मोर्चाला उपस्थित राहून नुसता मोर्चा काढला नाही, तर या समाजावर जे अन्याय आणि अत्याचार होतात, जे जे लोक अन्याय आणि अत्याचार करतात ते कुठल्या समाजाचे आहेत आणि कुठल्या जाती धर्माच्या जे बघितलं नाही पाहिजे. यांच्या नांगा ठेचण्याची खरं तरी आता वेळ आली आहे. आता आपण शांत बसलं नाही पाहिजे. जर समाजावर, हिंदू समाजावर जर वारंवार जर अन्याय होतात, अत्याचार होतात आणि आपण हे जर लोकप्रतिनिधी म्हणून उघड्या डोळ्याने जर बघत असू तर याच्यापेक्षा शोकांतिका नाही. आज आपण हिंदू हिंदूंनी सर्वांनी समजलं पाहिजे की आपल्या जवळ जर कोणी मतं मागायचं असेल तर त्यांना पहिला सांगितलं पाहिजे का तू हिंदू धर्मासाठी काय करणार आहेस, हिंदूंच्या रक्षणासाठी काय करणार आहेस, हे जाब त्याला विचारला पाहिजे, नंतर आपण त्याला मतदान केलं पाहिजे. मला राजकीय बोलायचं नाही, कारण मी मुळातच कुठल्याही राजकीय पक्षाची बांधिलकी नाही, कुठल्याही राजकीय पक्षाचा झेंडा माझ्या खांद्यावर नाही. माझं फक्त म्हणणं एवढंच आहे का हिंदू लोकांवर जे अन्याय होतात, अत्याचार होतात, जबरदस्तीने त्यांना धर्मांतर करायला लावलं जातं. जर असं होत असेल आणि जिथं जिथं ज्या, ज्या गावात ज्या अशा घटना घडल्यात तिथं त्या ठिकाणी जे कोणी पण नागरिक असू दे, कुठल्याही जाती धर्माचे असू दे, मग ते मुस्लिम असतील, ख्रिश्चन असतील, जर आमच्या हिंदू नागरिकांना जर ते जबरदस्तीने धर्म स्वीकारण्याचा जर प्रयत्न करत असतील तर मी इथं गोपनीयवाले आहेत, पोलीस आहेत, त्यांना मी सांगतो की आपल्यात जर कारवाई होत नसेल तर आम्ही हिंदू धर्माचे सर्व लोक आणि त्याच्या सर्वांच्या पुढे मी असणार, त्यांच्या नांग्या ठेचायला या या इथं या भाषणानिमित्ताने आपल्याला सांगतो. आणि जर असं होत असेल तर आता आम्हाला सा-, सहन होणार नाही. आज वाडा तालुक्यात अनेक घटना घडल्या. नेरुली तर म-, खुनाचा प्रकार असेल, ठीक आहे, खुनाचा तुम्ही छडा लावला, आरोपीला अटक केलं, पण आरोपी कुठल्या धर्माचा, कुठल्या जातीचा, ही बघण्याची गोष्ट आहे. जव्हारमध्ये बलात्काराची घटना घडली, कुठल्या जातीचा, कुठल्या धर्माचा आरोपी? आम्ही काय एका धर्माव्यतिरिक्त बोलत नाही, तर असे जे जे कोणी अन्याय करत असतील आमच्या महिला भगिनीवर, मग तो कुठल्या जातीचा आहे आणि कुठल्या धर्माचा आम्ही बघणार नाही. त्याच्या नांग्या ठेचायची आमची तयारी असेल. मी मिलिंद दादाला आणि त्यांच्या सहकार्यांना निश्चित सांगेन की आपण हा जो आज मोर्चा काढलाय, या मोर्चानिमित्त आपण हा मोर्चा इथं थांबवायचा नाही. याबाबत जिथं जिथं न्याय मिळेल, जर न्याय मागून मिळत असेल तर ठीक आहे, नसेल मा-, न्याय मागून मिळत तर न्याय कसा मिळवायचा आणि कसा न्याय मिळवायचा तर मी तुमच्या पाठीशी, कोणाला फोडायचं असेल तर फोडायची तयारी, तोडायचं असेल तर तोडायची तयारी, सगळ्या बाबतीत आमची तयारी आहे. या-, हेच या मोर्चाच्या निमित्ताने मी आपल्याला सांगतो की आता या हिंदूंवरचा अन्याय सहन केला जात नाही. भिवंडीतली घटना बघितली असेल, किती भयानक. म्हणजे आम्ही का फक्त अन्याय सहन करायचा, भिवंडीत घडतंय म्हणून वाड्यात काही शांत बसायचं का? असा प्रकार कधी आता घडू घडले नाही पाहिजे, याची दक्षता आपण सर्व हिंदू समाजाने घेतली पाहिजे. ज्याला ज्याला त्याची त्याची अवकात लगेच वेली दाखवली पाहिजे, कारण या घटना घडतात, कारण याला कुठं आला बसत नाही, त्यांच्या नांग्या ठेचल्या जात नाही, म्हणून हे मस्ती आणि मांस सातत्याने सुरू आहे. हे उतरवण्यासाठी आपल्या सर्व हिंदूंना, मग ते कुठल्या पक्षात काम करतात, विविध पक्षात काम करतात, फक्त राजकीय बोली भागण्यासाठी जर काम करत असतील तर त्यांनाही आपण सांगितलं पाहिजे, त्यांनाही समजलं दिलं पाहिजे, समज दिली पाहिजे का आमच्या सर्व हिंदू भगिनींना आणि नागरिकांना जर असा अन्याय होत असेल तर लोकप्रतिनिधी म्हणून आपल्याला राहण्याचा अधिकार नाही. जर कोणी असं करत असेल तर त्याच्या आपण नाग्या ठेचण्यासाठी तुम्ही लोकप्रतिनिधी आमच्या खांद्याला खांदा लावून काम करत असाल तर आमच्या दारात यायचा, नाही तर याच्या पुढे आमच्या दारात यायचं नाही. मग तो कोणी जिल्हा परिषद सदस्य असू दे, आमदार असू दे, नाही तर खासदार असू दे, कोणाच्या लेणं देणं नाही, आपण कोणाचा बयान अंगावर घेतलेलं नाही.
म्हणून मी हिंदू नागरिकांना आपण सतर्क राहिलं पाहिजे. आपापल्या गावात, आपापल्या विभागात आपण लक्ष दिलं पाहिजे, कोणाकडून कुठल्या घटना घडतात आणि तात्काळ या संघटनेशी आपण संपर्क साधला पाहिजे आणि तिथं आपण आवाज उठवला पाहिजे. हे ज्या मोर्चा निमित्ताने सांगतो आणि इथं जमलेल्या तमाम हिंदू बांधवांनो, मी आपल्याला मनापासून पुन्हा एकदा धन्यवाद देतो. मिलिंद दादा आणि त्याचे सहकारी, खरोखर आपण नवीन संघटना स्थापन केली आणि हिंदूंच्या ज्या होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्याचं आपण काम केलं. मी मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. न मा- माझे दोन शब्द इथं संपवतो.